नमस्कार, आज आपण बघणार आहोत रताळ्याचे घारे. त्यासाठी शिजवलेले रताळे अर्धा किलो, गव्हाचे पीठ अर्धा किलो, गूळ अडीचशे ग्रॅम, तेल, सुंठ पावडर, मीठ चवीनुसार. प्रथम शिजवलेल्या रताळ्यांची साल काढून घेणे. त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेणे. गूळ आपण किसून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मिक्स करणं सोपं जातं. दोन्ही एकजीव करणे. त्याच्यामध्ये गूळ मिसळल्यानंतर ते मिश्रण पातळ होऊन जातं. त्याच्यानंतर सुंठ पावडर घालणे, मीठ चवीनुसार. मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालावे. एकदम गव्हाचं पीठ न घालता थोडं थोडं त्याच्यामध्ये मिक्स करत जाणे. त्याच्यामध्ये किती बसेल तेवढं हळूहळू घालत जाणे. शेवटी त्याचा एक घट्टसर गोळा तयार झाला पाहिजे. आपण घट्टसर गोळा मळावा. दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देणे. त्याच्यानंतर पंधरा मिनटानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणे. हाताला थोडंसं तेल लावून घेणे म्हणजे हाताला चिटकत नाही. त्यानंतर पुरीच्या साईजचे लाटणे. जास्त पातळ पण लाटू नये आणि जास्त जाड पण लाटू नये. त्याच्यानंतर आपण तळ तळायला सुरुवात करूया. एकदम दोन तीन तळू शकता.
ह्या आपल्या रताळ्याच्या घाऱ्या तयार. Thank you for watching.